देवयानी या मालिकेमुळे अभिनेत्री शिवानी सुर्वे घराघरात लोकप्रिय झाली. तिची ही मालिका छोट्या पडद्यावर सुपरहिट ठरली होती. यानंतर अभिनेत्रीने बिग बॉस मराठीमध्ये सहभाग घेतला होता. तिथेही तिला प्रसिद्धी मिळाली. छोट्या पडद्यावर यश मिळाल्यावर शिवानी मोठ्या पडद्यावर झळकू लागली. आजवर अभिनेत्रीने अनेक मालिका व चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. याशिवाय हिंदी कलाविश्वात देखील तिने काम केलं आहे. अशा या शिवानी सुर्वेचा आज 30वा वाढदिवस आहे. शिवानी सुर्वेने वैयक्तिक आयुष्यात अभिनेता अजिंक्य ननावरेशी लग्नगाठ बांधली. फेब्रुवारी महिन्यात या दोघांचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडला. एकमेकांना अनेक वर्ष डेट केल्यावर या जोडप्याने आयुष्याच्या एका नव्या प्रवासाला सुरुवात केली. शिवानी व अजिंक्यची पहिली भेट तू जीवाला गुंतवावे या मालिकेच्या सेटवर झाली होती. मालिका संपल्यावर यांच्या भेटीगाठी वाढू लागल्या. कालांतराने या दोघांमध्ये मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. लाडक्या बायकोच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अजिंक्यने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा लव्ह ऑफ my life. हा दिवस तुझ्यासाठी अविस्मरणीय ठरावा. Cheers to my beautiful wife. आपण आयुष्यभर असेच वाढदिवस साजरे करूया. अशी पोस्ट शेअर करत अजिंक्यने बायको म्हणून पहिला वाढदिवस आणि लकी नवरा असा हॅशटॅग या पोस्टला दिला आहे. अजिंक्यने शेअर केलेल्या या फोटोमध्ये शिवानीने तिच्या जवळच्या मित्रमंडळांबरोबर हा वाढदिवस साजरा केल्याचं पाहायला मिळत आहे. अजिंक्यच्या या रोमॅन्टिक पोस्टवर अभिनेत्रीने खास कमेंट केली आहे. अहो thank you असं म्हणत तिने नवऱ्याचा आभार मानलं आहे. शिवानीच्या या कमेंटने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तसेच या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी देखील कमेंट्स करत शिवानीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या दरम्यान अभिनेत्री शिवानी सुर्वे सध्या स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. तर अजिंक्य झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत झळकत आहे. या दोन्ही मालिकांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर शिवानी सुर्वे हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.